कोणत्या तीन लोकांनी भगवान श्रीकृष्णांना मृत्यूचा शाप दिला होता? असे तीन शाप ज्यामुळे झाला होता भगवान श्रीकृष्णांचा मृत्यू. कोणी कोणी दिला होता भगवान श्रीकृष्णांना मृत्यूचा शाप? भगवान श्रीकृष्ण स्वतः भगवान श्री विष्णू यांचा अवतार होते, तरीही त्यांना महाभारताच्या शेवटी आपल्या पूर्ण कुळाचा नाश होताना पाहावा लागला. एका शिकारीच्या बाणामुळे जखमी होऊन त्यांना त्यांच्या शरीराचा त्याग करावा लागला. पण कोणते ते तीन शाप ज्यांच्या प्रभावामुळे स्वतः भगवान श्रीकृष्णांचा मृत्यू झाला? त्यातील पहिला शाप भगवान श्रीहरी विष्णू यांना तेव्हा मिळाला जेव्हा असुरांचे गुरु शुक्राचार्य तीर्थयात्रेसाठी पाताळ लोकातून बाहेर गेले. या संधीचा लाभ उठवत देवतांनी असुरावर आक्रमण केले. अचानक झालेल्या आक्रमणाने सगळे असुर जखमी झाले आणि जीव वाचवत शुक्राचार्याची माता काव्यमातेला शरण गेले. काव्यमातेने देवावतार असा मंत्र फुंकला, ज्यामुळे ते बेशुद्ध झाले. जोपर्यंत शुक्राचार्य परत येत नाही. जेव्हा भगवान श्री विष्णू यांना हे समजले तेव्हा त्यांनी त्यांच्या सुदर्शन चक्राने माता काव्य यांचा वध केला. त्यामुळे मंत्राचा प्रभाव संपला आणि युद्धामध्ये देवतांचा विजय झाला. जेव्हा शुक्राचार्य परत आले आणि शुक्राचार्यांना त्यांच्या मातेचा मृत्यू आणि असुरांचा पराभव याविषयी समजले तेव्हा त्यांना खूप राग आला. एका स्त्रीचा वध करून भगवान श्री विष्णू यांनी जो अपराध केला त्यासाठी शुक्राचार्यांनी भगवान विष्णूंना पृथ्वीवर जन्म घेऊन मृत्यूचा अनुभव घेण्याचा शाप दिला. या शापामुळेच श्रीकृष्ण रूपामध्ये भगवान विष्णू यांचा जन्म घ्यावा लागला आणि त्यांचा मृत्यू एका शिकारीच्या हातून झाला. दुसरा शाप भगवान श्रीकृष्ण यांना कौरवांची माता गांधारीने दिला. खरं तर गांधारीने भगवान श्रीकृष्ण यांना महाभारत युद्धामध्ये झालेल्या विध्वंसाला जबाबदार मानले.
आणि भगवान श्रीकृष्ण सक्षम असूनसुद्धा त्यांनी अन्याय होऊ दिला. त्यामुळे गांधारीने भगवान श्रीकृष्ण यांना शाप दिला की त्यांचं पूर्ण कुळ एक दुसऱ्यांना मारून समाप्त होईल आणि भगवान श्रीकृष्ण एका साधारण शिकाऱ्याच्या हातून मारले जातील. हा तो शाप होता. त्यामुळे पूर्ण यादव कुळाचा विनाश झाला. नंबर तीन. तिसरा शाप भगवान श्रीकृष्णांना नाही तर त्यांचा मुलगा सांब याला मिळाला, तो सुद्धा ऋषीद्वारे. सांबच्या स्वभावामुळे दुःखी होऊन ऋषींना त्यांना शाप दिला होता की लोखंडाचे जे शस्त्र सांबने त्यांच्या पोटावर बांधले होते तेच त्यांच्या कुळाचा नाश करेल. सांबनं महाराज अग्रसेनच्या सांगण्यावरून पूर्ण लोखंडाचा भु भुंगा केला भुगा केला आणि समुद्रामध्ये टाकून दिला. पण समुद्रामध्ये एका माशाने ती पूर्ण धूळ गिळून टाकली आणि माशाच्या पोटातच एक खास प्रकारचा धातू तयार झाला. त्यामुळे एक बाण तयार झाला. असं म्हटलं जातं की तो बाण एका शिकाऱ्याला मिळाला जेव्हा त्याने माशाची शिकार केली आणि तो शिकारी दुसरा कोणी नाही तर बाली होता, ज्याला पहिल्या जन्मामध्ये भगवान श्रीरामाने लपून मारले होते. या जन्मामध्ये शिकारी होऊन त्यानेच भगवान श्रीकृष्णाच्या पायाला बाण मारला. बाण लागताच भगवान श्रीकृष्णांना जाणीव झाली की त्यांचं या युगावीत काम संपलं आणि त्यांनी परत जाण्याचा निश्चय केला. आणि अशा प्रकारे भगवान श्रीकृष्णांचे द्वापार युग मधील लीला संपली. हेच होते ते तीन कृष्णाला दिलेले शाप. तर मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.